सर्वात मोठी बातमी, मंत्री छगन भुजबळ यांनीही मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयावरून सरकारलाच घरचा आहेर दिला आहे. यानंतर भुजबळ आता थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नागपुरातून ओबीसी आरक्षणासाठी सरकारला इशारा देणार आहेत. महात्मा फुले समता परिषद, विविध ओबीसी संघटना व बहुजन यांनी मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीमधून आरक्षण देण्यास तीव्र विरोध केलेला आहे. असे असताना राज्य शासनाच्या मराठा मंत्रिमंडळ उपसमितीच्या शिफारशीने मराठा आंदोलकांच्या दबावात येऊन दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला काळा शासन निर्णय काढून मराठा जातीला कुणबी प्रमाणपत्रे देण्याचा शासन निर्णय काढून संविधान, उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे निकाल, जात पडताळणीचा कायदा हे सारे डावलून ओबीसींची फसवणूक केलेली आहे. त्याचा ओबीसी बहुजनांकडून सर्वत्र निषेध होत असून अनेक ओबीसी युवक तरुण ओबीसींचे आरक्षण या घुसखोरीमुळे संपले या नैराश्यपोटी आत्महत्या करीत आहेत. हे लोण मराठवाड्यातून आता विदर्भामध्येही पोचण्याची शक्यता आहे.